हनुमान जन्मस्थानी म्हणजेच अंजनेरी येथे हनुमान जन्मोत्सवानिमित्त विश्वातील सर्वात मोठा महाआरती सोहळा येत्या 23 एप्रिल 2024 रोजी अंजनेरी पर्वत त्र्यंबकेश्वर येथे होणार आहे. तरी या हनुमान जन्मोत्सव महाआरतीसाठी नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन हनुमान जन्मोत्सव समिती अंजनेरी त्र्यंबकेश्वर यांच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी दिगंबर आखाड्याचे रामकृष्ण शास्त्री महाराज, सोमेश्वरानंद महाराज, भक्तिचरणदास महाराज, अनिकेत शास्त्री महाराज, स्वरानंद महाराज, सतीश शुक्ल, सुरेश अण्णा पाटील तसेच हनुमान जन्मोत्सव समिती अंजनेरी व त्र्यंबकेश्वरमधील ग्रामस्थ उपस्थित होते.
प्रथमतः अंजनेरी में सभी साधु संत की ओर से और सभी भक्तों ओर से एक महाआरती किया जा रहा है, जो 23 तारीख को 9:45 होगा। ये हनुमान जयंती जन्मोत्सव प्रथमतः मंगलवार को आ रहा है, इसलिए ये बहुत बड़ा अच्छा जोग है। इसलिए मैं सबको आह्वान करता हूँ, ये आरती करने के लिए, आरती दर्शन करने के लिए, हनुमान चालीसा पाठ करने के लिए आप लोग सब यहाँ से अंजनी पर्वत पे आइए। जैसे महाराज जी बताए 3 टप्पा में होगा, उसी प्रकार होगा। जो नहीं पहुँच पाते अपने घर में ऑनलाइन माध्यम से भी घर में बैठ के आरती दर्शन कर सकते, आरती कर सकते, हनुमान चालीसा पाठ कर सकते। इसलिए मैं सबको आह्वान करता हूँ, ज़्यादा से ज़्यादा संख्या में वहाँ उपस्थित रहे। जय श्री राम.
ओम नमस्ते रुद्रमन्यव इतोत इखवे नमः, बाहुभ्यामुतते नमः, ओम हम हनुमते नमः. अंजनेरी पर्वत हनुमान जन्मभूमी. सर्वप्रथम हनुमान जन्मभूमी संस्थेचे मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीत हा महाआरती सोहळा करण्याचे ठरविले आणि त्यासाठी सर्व साधू महंतांनी त्याला शुभ आशीर्वाद देण्याचे ठरविले आहे. आणि येत्या 23 तारखेला 23 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9:45 सर्वांनी आणि लाखो भक्तांच्या उपस्थितीत महाआरती होणार आहे. या महाआरतीमध्ये सर्व हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे आणि या सोहळ्याचा एक भाग म्हणून आणि रामभक्त म्हणून, हनुमान भक्त म्हणून आपले कर्म तेथे संपन्न करावे. जय श्रीराम.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.